भगूर पांढुर्ली रस्त्यावरील राहुरी गाव फाट्यावर भगूर पंचक्रोशीतील विविध गावांतील नागरिक, सरपंच, नागरिक, शेतकरी यांनी रस्त्याच्या तसंच विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. यावेळी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम अभियंता विशाल चौधरी आणि उबाठा गटाचे युवा सेना उपजिल्हाप्रमुख प्रवीण पाळदे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून भगूर ते पांढुर्लीपर्यंत रस्ता अतिशय खराब, खड्डेमय झाला. शिवाय हा रस्ता अरुंद असून याच रस्त्यावरील भगूर दारणा नदीवरील पूल अतिशय जुना झाला असून अवजड वाहनं गेल्यावर हादरे बसतात. त्यामुळे पंचक्रोशीतील युवा शेतकरी नागरिक हैराण झाले होते. त्यातूनच सकाळी राहुरी फाट्यावर शेकडो विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी, नागरिक यांनी रस्त्यावर उतरून घोषणाबाजी केली. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी निवेदन स्वीकारून सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि सांगितलं की भगूर पांढुर्ली रस्त्याची लवकरच डागडुजी सुरू करणार असून नाशिक कुंभमेळा सिंहस्थ निधीतून दारणा नदी पूल बांधला जाऊन भगूर ते पांढुर्ली रस्त्याचं रुंदीकरण आणि संपूर्ण कॉन्क्रिटीकरण रस्ता करण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी आंदोलनात त्रस्त नागरिक प्रवीण पाळदे, सरपंच मोहनीश वसंत दोंदे, नाणेगाव सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, कैलास दळवी, रमेश सांगळे, कैलास भोर, बाबुराव मोजाड, श्याम दळवी, रतन पाळदे आदींसह शेकडो सहभागी झाले होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांना सर्वपक्षीय निवेदन सादर करताना सर्व ग्रामस्थ व रस्त्याचे त्रस्त नागरिक उपस्थित होते.
विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आपण आंदोलन केले, आपली जे मागणी आहे ती शासनापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी पोहोचवीन. मी बऱ्याच वेळा याबाबत निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणुकीच्या आधीसुद्धा मी बऱ्याच वेळा या रस्त्याबद्दल अधिकाऱ्यांशी वेळोवेळी बोललो आहे आणि निवडणुकी झाल्यानंतर पावसाळ्यात कमीत कमी आठ ते दहा वेळा मी अधिकाऱ्यांशी बोलून हा डागडुजी करायला सांगितलं होतं. व्यवस्थित डागडुजी झाली नाही, परंतु निश्चितच आत्ताची डागडुजी व्यवस्थित व्हावी, कारण मार्चमध्ये बजेट आहे. बजेट झाल्याशिवाय आपल्याला रस्त्याचं काम करता येणार नाही. आपण उगाच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही, परंतु मी अधिकाऱ्यांना शंभर टक्के सूचना करतो की कोणत्याही परिस्थितीत या बजेटमध्ये हा रस्ता आला पाहिजे आणि जे शेतकऱ्यांची मागणी की कॉन्क्रिटीकरण होऊन तो रुंदीकरण होऊन त्याच्या साईड पट्ट्या व्यवस्थित भरल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांची वाहनं खाली उतरताना वर येताना त्यांची अडचण होता कामा नये. अपघात होत आहेत, लोक अपघातात, काही लोक आजही एक रुग्ण कोमामध्ये आहे. तर म्हणून माझी आपल्याला सक्त सूचना आहे की या आंदोलनाचा उपयोग हा दुरुपयोग न होता याचा उपयोग होऊन रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण रस्ता नवीन झाला पाहिजे, याची आपण दक्षता घ्यावी.